आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यामधला तिसरा गुरुवार आहे. तर उद्या आपल्याला मार्गशीर्षच्या गुरुवारी संध्याकाळी किंवा तुम्ही अगदी रात्री पण एक दिवा तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. आता हे लक्षात घ्या, मार्गशीर्षमधल्या गुरुवारी जर आपण असा हा एक दिवा लावला तर आपल्याला अनेक सेवा केल्याचं पुण्य प्राप्त होत असतं. याचं कारण असं आहे, मार्गशीर्ष महिना जो असतो तो विष्णूंना आणि माता लक्ष्मीला समर्पित महिना असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये जी आपण सेवा करत असतो विष्णूंची, लक्ष्मीची, ती आपल्याला अत्यंत फलदायी ठरत असते. त्यामुळे बघा, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आणि विशेष करून गुरुवारी तुम्ही या ठिकाणी अवश्य रात्रीच्या वेळे हा दिवा लावायचा आहे. तो दिवा कसा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. बघा, मार्गशीर्षमधला गुरुवार याला अत्यंत महत्त्व आहे. गुरुवार जो असतो तो बृहस्पतिवार म्हणून ओळखला जातो. ज्यांच्या आयुष्यामध्ये काहीही व्यवस्थित चालू नाही किंवा बऱ्याचशा लोकांच्या आयुष्यामध्ये असंही घडतं, कुठलंही काम करायला जा त्यामध्ये अडचणी येतात आणि काहीतरी ते काम बिघडतं. म्हणजेच काय, तर नशिबाची साथ आपल्या कामाला मिळत नाही, आपल्या मेहनतीला मिळत नाही आणि कुठलंच काम पूर्णत्वाला जात नाही. किंवा काही माणसांच्या आयुष्यामध्ये आर्थिक प्रगती अजिबात होत नसते. ती व्यक्ती इतकी मेहनत करत असते, खूप प्रयत्न करत असते, पण आर्थिक प्रगती त्या व्यक्तीची काही केल्या होत नाही. घरामध्ये सुखसमृद्धी भरभराट येत नाही किंवा आपण म्हणतो ना बरकत जी असते ती नसते. तर याचं कारण म्हणजे त्या व्यक्तीचा जो गुरुग्रह आहे तो मजबूत नाही. जर तुम्ही गुरुग्रह मजबूत करण्यासाठी काही गुरुवारचे उपाय केले तर ते नक्कीच तुम्हाला फलदायी ठरतात. आणि त्यातले त्यात मार्गशीर्ष महिना जो असतो त्यातला जो गुरुवार असतो त्या दिवशी तुम्ही अवश्य ही दिव्याची सेवा करा. बघा, एक दिवा तुम्ही जेव्हा लावाल मार्गशीर्षमधल्या गुरुवारी तर त्या दिव्यामुळे तुमचे अनेक जे संकट आहेत, अडचणी आहेत आयुष्यामधल्या, त्या दूर होतात. इतका प्रभावी हा उपाय आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण खूप सेवा करतो, इतर खूप सेवा करत असतो, उपाय करत असतो, पण त्याही आपल्याला काही कामी येत नाहीत. मग बऱ्याच वेळेला पितृदोष असतो, नजरदोष असतो, नकारात्मक ऊर्जा असते घरामध्ये, काहीही दोष असू शकतात. यामुळे काय होतं तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात आणि आपण कितीही देवांचं केलं, कितीही आपण काहीही केलं तरी देखील आपल्याला यश मिळत नाही. पण बघा, मार्गशीर्षमधल्या गुरुवारी जर काही आपण उपाय छोटे छोटे केले गुरुवारच्या दिवशी तर ते अत्यंत फलदायी ठरतात. त्यामुळे बघा आपल्याला अवश्य गुरुवारच्या दिवशी म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारी संध्याकाळी किंवा अगदी रात्री तुम्ही दहा अकरापर्यंत हा दिवा उद्या लावायचा आहे. आता हा मार्गशीर्षमध्येच लावायचा का? सुरुवात तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारपासून करा आणि एक पाच गुरुवार तरी तुम्ही हे उपाय करून बघा. बघा आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टी तुम्हाला कधीच त्यांची अपेक्षा नव्हती त्या देखील तुमच्या नशिबामध्ये येतील किंवा अशा अडचणी असतात ज्या कधीच दूर होत नाहीत तर त्या देखील दूर होतील. तुम्हाला नक्कीच याचं शुभ फळ हे मिळणार आहे. त्यापूर्वी बघा उद्या आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी काही दोन तीन गोष्टी ज्या आहेत, दोन तीन कामं जी आहेत ते अवश्य करायचे आहेत. ही तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारपासून सुरुवात करा ही कामं करायला. तुम्ही फक्त पाच गुरुवार हे करा, बघा तुम्हाला खूप चांगला सकारात्मक बदल तुमच्या आयुष्यामध्ये झालेला जाणवेल. बघा उद्या मार्गशीर्ष गुरुवार आहे, त्यामुळे हळदीचे उपाय तुम्ही जरूर करा. हळद जी असते गुरुग्रहाचं प्रतिनिधित्व करत असते आणि जर आपण हळदीचे उपाय आपल्या जीवनामध्ये आपल्या आयुष्यामध्ये करायला सुरुवात केले तर आपली आर्थिक प्रगती होण्यास कोणीही रोखू शकत नाही. जे काही ग्रहदोष आपल्याला असतात तर ते सगळे दूर होतात आणि आपला गुरुग्रह मजबूत होतो, शुक्रग्रह मजबूत होतो. त्यामुळे बघा हे उपाय तुम्ही अवश्य करायचे आहेत. उद्या मार्गशीर्षचा गुरुवार आहे तर उद्यापासून तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्याने आंघोळ करायला सुरुवात करा. बघा काही दिवसांमध्ये तुम्हाला असा फरक जाणवेल की तुमचे जे काही इन्कम आहेत किंवा इन्कम सोर्स आहेत त्यामधून तुम्हाला चांगला इन्कम होत आहे. व्यवसाय असेल तर त्यामधून पण तुम्हाला खूप पॉझिटिव्ह रिझल्ट्स त्यातून मिळतील. तुम्ही हे करायला सुरुवात करा. फक्त पाच गुरुवार आधी सुरुवातीला तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच खूप सकारात्मक बदल तुमच्या आयुष्यामध्ये झालेला जाणवेल. मार्गशीर्षमधल्या गुरुवारी उद्या तुम्हाला मुख्य दरवाजावर हळदीने स्वस्तिक काढायचे. हळदीचं स्वस्तिक काढल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते आणि नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची प्रगती होते, मुलाबाळांची, पतीची प्रगती होते. त्यामुळे बघा अवश्य तुम्ही उद्या मार्गशीर्षच्या गुरुवारपासून असं स्वस्तिक, हळदीचं स्वस्तिक मुख्य दरवाजावर काढायला सुरुवात करायची आहे.
अजून एक प्रभावी आपल्याला उपाय अवश्य करायचा आहे, तर दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये केसर टाकायचं आहे, थोडंसं टाका अगदी, आणि असं हे केसरयुक्त दूध तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे केसरयुक्त दूध तुळशीला अर्पण करतो तेव्हा आपल्या आयुष्यामधले अनेक अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात आणि आपली आर्थिक प्रगती होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला तुळशीची सेवा करायला विसरायचं नाही. तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि तुळस म्हणजेच माता लक्ष्मीचं ते स्वरूप रूप आहे. त्यामुळे आपल्याला उद्या मार्गशीर्ष गुरुवारी तुळशीची सेवा अवश्य करायची आहे. तर आता बघूया आपल्याला दिवा जो लावायचा आहे तो कुठे लावायचा आहे. सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपल्याला सुती धागा जो असतो पांढऱ्या कलरचा तो घ्यायचा आहे. एका वाटीमध्ये हळद जी आहे ती हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करा आणि अशी हळद जी आहे ते आपल्याला थोडीशी ओलसर करून घ्यायची आहे. त्यामध्ये तो सुती पांढरा धागा जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे हळद लावून काही वेळ. त्यानंतर तुम्हाला हा उपाय सकाळी करायचा आहे, उद्या सकाळी करायचा आहे किंवा तुम्ही संध्याकाळी पाच वाजायच्या आत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता हा जो धागा आहे आपण हळद लावून घेतलेला म्हणजेच कलावा जो आहे तर त्याला आपल्याला तीन गाठी मारायच्या आहेत. प्रत्येक गाठ मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी असं म्हणायचं मंत्र आणि पहिली गाठ मारायची, पुन्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, पुन्हा दुसरी गाठ मारायची आणि असाच मंत्र म्हणून पुन्हा तिसरी गाठ या कलाव्याला किंवा हळद लावलेल्या धाग्याला मारायची आहे आणि आपल्याला हा धागा तुळशीला भा बांधायचा आहे. हा धागा तुम्हाला उद्या सकाळी किंवा मग तुम्ही दुपारी बा बांधू शकता, पण संध्याकाळी पाच नंतर आपल्याला अशा प्रकारे धागा जो आहे तुळशीला बांधायचा नाही. तुम्ही संध्याकाळी पाचच्या आधी दिवसभरात कधीही असा हळद लावलेला कलाव्याचा धागा म्हणजे जो आपण धागा तयार करून घेतलेला आहे तो अशा प्रकारे तुळशीला बांधायचा आहे. आणि संध्याकाळी आपल्याला पाच नंतर तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. गाईचं तूप नसेल, घरातलं कुठलंही तूप वापरा, त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे दिव्यामध्ये आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे.
एखादा सुगंधी धूप, अगरबत्ती तुम्हाला अवश्य उद्या तुळशीजवळ लावायची आहे आणि हात जोडून पुन्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तीन वेळा जप करायचा आहे आणि तुळशीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामधले ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत, ज्या मला खूप त्रास देत आहेत, त्या सगळ्या दूर होऊ देत. माझं आयुष्य सुख सम समाधानाने भरून जाऊ दे. लक्ष्मीने माझ्या घरामध्ये अखंड वास करू देत, अशी तुम्हाला प्रार्थना बोलून दाखवायची आहे. जी काही तुमची इच्छा असेल ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. धनप्राप्ती होत नाहीये, व्यवसायासंबंधी असेल काही इच्छा तर ती तुम्ही सांगू शकता. मुलांसंबंधी, पतीसंबंधी किंवा तुमच्या संबंधी काही इच्छा असेल ती तुम्ही बोलून दाखवा तुळशीला. कारण बघा, असं म्हटलं जातं की तुळशीला आपण जी काही इच्छा मागत असतो तर ती तुळस भगवान विष्णूंपर्यंत नेण्याचं काम करत असते. आणि जेव्हा तुळस ही इच्छा भगवान विष्णूंपर्यंत पोचवते तेव्हा आपल्या आयुष्यामधली प्रत्येक इच्छा भगवान विष्णू पूर्ण करतात. आपल्या आयुष्यामध्ये कशाची कमतरता राहत नाही. आपलं आयुष्य हे सुख, समाधान, शांती, समृद्धी यांनी भरून जातं. आणि तुळस म्हणजेच लक्ष्मीचं ते रूप आहे. आणि जेव्हा असा आपण हळदीचा हा धागा तुळशीला बांधून संध्याकाळी किंवा अशा प्रकारे तुम्ही रात्री तुळशीसमोर जेव्हा दिवा लावून जी इच्छा गुरुवारी तुळशीकडे मनोभावे मागाल ती प्रत्येक इच्छा भगवान विष्णूंपर्यंत पोहोचते आणि भगवान विष्णू आपल्या आयुष्यामधली प्रत्येक अडचण दूर करतात. तर बघा, अवश्य हा उपाय उद्या करा. धागा तुम्ही सकाळीच बांधायचा आहे आणि दिवा मात्र तुम्ही पाच नंतर संध्याकाळी किंवा अगदी रात्री नऊ दहा वाजता लावला तरी चालेल, पण अवश्य उद्या मार्गशीर्ष गुरुवारी हा उपाय करा. उद्या तुम्हाला जमला नाही तर शेवटच्या गुरुवारी तुम्ही करू शकता, पण सुरुवात मात्र या उपायाला या मार्गशीर्ष महिन्यामध्येच करा. तुम्हाला जर पुढे हा उपाय करायचा असेल तर तुम्ही पाच गुरुवार देखील करू शकता. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला नवीन धागा वापरायचा आहे आणि आधीचा धागा तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी करता येईल.